खरंच मला तरी पटलं नाही, आपल्या कोल्हापुरात एवढा सुंदर असा फार्म हाऊस. चला तर आपण ऑनरना भेटूया. सर एक मिनिट, सर एक मिनिट, मला आपला फार्म हाऊस खूप आवडलाय, मला जरा दाखवणार? एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट, माईक लावतो आधी.
हा आपला पार्किंग एरिया आहे.
ओके, हा,
यामध्ये आपल्या टू व्हीलर, फोर व्हीलर वगैरे आपण आरामात पार्किंग करू शकतोय.
Okay, good.
आपण त्याबरोबर एक स्विमिंग टँक केलेला आहे. आपला फॅमिली, फ्रेंड्स वगैरे चांगलं आपण एन्जॉय करू शकता या ठिकाणी.
ओके ओके, मशीन पण लावलंय त्यानंतर.
हो, फिल्टर दिलेला आहे आपण. एक छोटा बेबी पूल त्यामध्ये दिलेला आहे आणि मुलांना थोडंफार एन्जॉय करता यावं यासाठी एक आपण इथं एक छोटा रॅम्प केलेला आहे तयार.
ओके, हा, ओके, हा हा, ओके, हा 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 हा,
त्या दृष्टीने म्हणजे त्या मुलांना थोडा एक एन्जॉय होतो इथून उडी मारण्यासाठी म्हणा किंवा थोडा फोटो शूट वगैरे करण्यासाठी चांगलं ॲटमॉस्फिअर तयार व्हावं यासाठी केलेलं आहे.
बरोबर. ओके ओके ओके, प्रॉपर जो पूल म्हणतोय जे तो केलाय, जो फिल्टर आहे लहान मुलांसाठी आहे, त्यानंतर छोटंसं पोरांना खेळण्यासाठी जागा आहे. मला तर फार्म हाऊस खूप आवडलाय. ठीक आहे सर, इथल्या गोष्टीबद्दल मला माहिती द्या जरा सर.
हा आपण एक लॉन तयार केलेला आहे.
ओके
त्यामध्ये आपण बर्थडे पार्टी, ॲनिव्हर्सरीज वगैरे अशा पद्धतीचे आपण एक 50-60 लोकांचे, 100 लोकांचे आपण कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करू शकतोय.
ओके, हा, ओके
एक छोटा स्टेज ठेवलेला आहे जिथं तुम्ही कराओके सिस्टम लावून एखादा छोटा बर्थडे पार्टी वगैरे एन्जॉय करू शकताय.
ओके ओके. तर तुम्ही बघू शकताय की किती सुंदर इथं फार्म हाऊस आहे जो आपल्या सरांनी इतका भारी इथं डेव्हलप केलेला आहे.
एक रिलॅक्सेशन व्हावं या दृष्टीने आपण ते एक म्युरल तयार करून घेतलेला आहे की तो बघितल्यानंतर सुद्धा माणसाला एक मन प्रसन्न व्हावं, की इथे आल्यानंतर शांतता लाभावी, याचं एक प्रतीक म्हणून आपण हे लावलेलं आहे.
हा हा हा, ओके ओके, हा हा हा, बरोबर, ठीक आहे. तर आपण आता हॉल,
हा आपण छोटासा एक वरांडा ठेवलेला आहे या ठिकाणी, जिथं आपण संध्याकाळची वेळ आरामात आपण चांगल्या पद्धतीने घालवू शकतो.
ओके, गुड, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता किती मोठा सेटअप आहे जो इथं पार्किंग एरिया पण खूप चांगला केलेला आहे. तर आपण आता हॉल बघूया. स्पेशली मला इथलं दार आवडले सर. दाराची डिझाईन कोणी केली?
दरवाजाची डिझाईन मीच केलेली आहे.
ओके, स्वतः तुम्ही केलेली आहे.
हा, स्वतः बनवलेले आहे आपण.
ओके ओके ओके, हा,
त्यामध्ये आपण एक छोटे सिंहाचे आपण चेहरे वगैरे त्यामध्ये दाखवलेले आहे.
ओके, हा हा, बरोबर.
जे सिंहद्वार म्हणतात की आपल्या घराला एक सिंहद्वार असावं, तर त्या पद्धतीने एक आपण त्या पद्धतीचा तो लुक दिलेला आहे.
ओके, तुम्ही बघू शकताय किती सुंदर केले. तर हॉल बद्दल सांगा मला आता.
हा आपला हॉल आहे.
हा,
बऱ्यापैकी एक आपण 20-25 लोक इथं आरामात एन्जॉय करू शकतो अशा पद्धतीचा हॉल आहे.
ओके, हा हा,
यामध्ये आपण एक टीव्ही युनिट दिलेला आहे, त्याच्यासोबत आपण कराओके सिस्टम ठेवलेली आहे, इथं प्रोजेक्टर ठेवलेला आहे.
ओके ओके, हा हा हा, ओके, प्रोजेक्ट पण आहे का इथं?
हा प्रोजेक्टर पण ठेवलेला आहे.
ओके ओके ओके, हा,
हा आपण तुम्हाला फॅमिली वगैरे रात्रीचे एन्जॉय करायचं असेल तर आपण प्रोजेक्टर लावून आपण एन्जॉय करू शकता.
ठीक आहे. तर बघू शकताय तुम्ही की ओके, फ्रीजमध्ये पण सोय आहे.
फ्रीज वगैरे दिलेला आहे आपण. फ्रीज.
सर, रूम किती आहे तिथं खाली?
आपल्या इथं 2 बेडरूम आहेत. हा, इथं खाली एक 2 बेडरूम आहेत. इथे एक बेडरूम आहे, त्यामध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम दिलेला आहे.
ओके, हा हा हा, ओके.
इथे एक बेडरूम आहे. या
तर ही अशी एक खूप सुंदर अशी बेडरूम आहे.
इथे एक बेडरूम दिलेले आहे आपण.
ओके, ही मास्टर बेडरूम आहे.
मास्टर बेडरूम आहेत. सगळ्या क्वीन साईज बेड आहेत त्यामध्ये.
ओके, गुड, ठीक आहे.
पूर्ण फर्निश आणि चांगल्या पद्धतीचं सिलिंग वगैरे तयार करून पडदे वगैरे अगदी चांगल्या पद्धतीने केलेले आहे.
ओके ओके ओके, चलेगा. तर आपण आता किचन दाखवतील सर आपल्याला.
आता
आपण थोडी किचनची कन्सेप्ट थोडी वेगळी केलेली आहे. किचन आणि डायनिंग आपण ओपन ठेवलेलं आहे.
ओके, हा हा हा
म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात थोडा हवेशीर अशा पद्धतीचा आपण किचनचा सेटअप सगळा बसवलेला आहे.
ओके ओके
त्या ठिकाणी किचन कट्टा, जेवण वगैरे बनवू शकता तुम्ही.
हा
तसेच आपण इथं भांड्यांची सोय केलेली आहे, जेवणासाठी भांडी, त्यासाठी रॅक वगैरे.
ओके, ठीक आहे. तर पार्टी जर आली इथं तर त्याला भांडी आहेत, दोन शेगड्या मोठ्या आहेत, छोट्या शेगड्या आहेत, सिलेंडर मिळते आपल्याला.
हो, बरोबर, सगळी सोय.
परत बाकी बेसिन वगैरे सगळी सोय आहे. आणि टेबल खुर्च्या तरी खूप आहेत, मी बघालोय टेबल खुर्च्या तरी इथं आहेतच खूप. कोणाला काय एन्जॉय करायचं असेल करू शकताय. दोन बेडरूम आहेत.
सर वरती या की, वर पण आपण बेडरूम वगैरे केले.
हा हा सर, ओके, हा बरोबर बरोबर. ओके, एक मिनिट, वरती पण शायद बेडरूम आहे. किती सुंदर असा इथं त्यांनी जो हॉल म्हणतात तो केला, त्यामध्ये 25 माणसं निवांत बसू शकतात, जी प्रोजेक्टर बघत निवांत एन्जॉय करत. ओके, तर या माळ्यावर आल्यानंतर आपल्याला काय भेटणार सर?
इथं एक आपण मास्टर बेडरूम केलेले आहे.
ओके, हा, ओके, अटॅच बाथरूम.
हो, अटॅच बाथरूम आहे.
ओके, हा हा, खूप सुंदर असं सर. फॅन पण मला वाटतं रिमोटवाला आहे.
रिमोटवाले सगळे फॅन आहेत आपले.
Okay, automated. Okay okay,
हो, शिवाय इथून आपण तुम्ही हवेशीर अगदी चांगल्या पद्धतीचा व्ह्यू पण आहे इथं.
view बघू शकताय. आपल्याला 3 मास्टर बेडरूम मिळतात, त्यामध्ये तुम्ही रिलॅक्स होऊ शकताय. डायरेक्ट आता आपण गॅलरीत एक नंबर.
या आपण इथून आपण गॅलरीचा ऍक्सेस ठेवलेला आहे.
ओके, हा
मास्टर बेडरूमची एक कन्सेप्ट असते अशी की आपण थोडं बेडरूम सोबत जसं रिलॅक्स होतोय त्याच पद्धतीनं आपण थोडं बाहेर आल्यानंतर रात्रीची वेळ असू दे किंवा दिवसाची वेळ असू दे, आपण एक रिलॅक्स होण्यासाठी हवेशीर एखादा आपल्याला ठिकाण बसण्यासाठी बेडरूम मधून बाहेर आल्यानंतर सकाळ सकाळी प्रसन्न वातावरणात बसण्याचं एक आपल्याला हे असावं, त्यासाठी आपण हा छोटासा टेरेस ठेवलेला आहे.
हा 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 बरोबर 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 बरोबर. ठीक आहे सर, आता मला इथे यायचं असेल तर ऍड्रेस सांगा प्रॉपर.
बाल्कनी.
आपल्या कोल्हापुरातून किती लांब पडतोय?
कोल्हापुरातून आपल्याला हा 10 किलोमीटर अंतरावर आहे.
ओके, हा, फार्म हाऊस आहे,
छोटीशी एक सुंदर टेकडी आहे जिथं तुम्ही प्रसन्न वातावरण आणि हे अनुभवायला अगदी नक्की यावं लागेल.
येऊ शकताय. अशा बेस्ट फार्म हाऊसचा आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली बरोबर ग्रेट एक्सपिरियन्स घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. Thank you.